Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर पुणे हायवेवर नेमाने इस्टेट मैदानावर महापुरुषांच्या पुतळ्यांचा होतोय अवमान. प्रशासनाचे दुर्लक्ष, सुरक्षा व्यवस्थाही नाही, अप्रिय घटना घडल्यास जबाबदार कोण? अहमदनगर शहरातील नगर पुणे महामार्गावरील कायनेटिक चौकचा ब्रिज उतरल्यानंतर नेमाने इस्टेटचे मैदान आहे. या मैदानाच्या बाजूस म्हणजेच रस्त्याच्या कडेलाच महापुरुषांचा पुतळा आणून ठेवण्यात आलाय. या पुतळ्याच्या आजूबाजूला कोणतीही सुरक्षा नाही किंवा सुरक्षा रक्षकही नाही. जर या ठिकाणी एखादी अप्रिय घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? या ठिकाणी महापुरुषांचा पुतळा आणून ठेवण्याचे नेमके कारण काय आहे? पुतळ्याभोवती परिसरात संबंधित व्यक्तींनी सुरक्षा व्यवस्था का ठेवली नाही? एखादी अप्रिय घटना घडल्यास आणि त्यातून शहराची शांतता भंग झाल्यास जबाबदार कोण? असे प्रश्न आता नागरिक उपस्थित करत आहेत. महापालिका आणि पोलीस प्रशासन याची दखल घेणार का, याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.